इंडिया आघाडीचे व महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ शहादा शहरात काँग्रेस समर्थकांची तोबा गर्दी. सविस्तर वृत्त असे की, शहादा शहरात काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. त्या प्रचारसभेत मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत सभेत स्वतःहून हजेरी लावली. यावेळी नंदुरबार लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांना मतदारांनी अक्षरशः खांद्यावर घेत सभेतून मिरवणूकच काढली. स्टेजवर उपस्थित जिल्हा परिषदेचे सदस्य मोहन शेवाळे यांनी भाजपवर व विद्यमान खासदार, विद्यमान आदिवासी मंत्री यांच्यावर जोरदार प्रहार केला.
ना समाजना मुळे मग लघवी करणार तीन आप बोलला, हंसदेव पर बोलला, झारखंड में बोलला, एक शब्द न बोलता भाव डॉक्टर साहेब चुतिया बनावा हमला. तुला बी वय केले ना तामो तू नगरपालिका मध्ये वरताना मनी लायकी काढा हा बेडबेड सोबत पडा तुला. तू मोठा माणूस तो वरिष्ठ म्हणा ती बोलून जोया. हा हा ना डॉक्टर साहेब माफ करा, केवढा मोठा बंगला तो रोजगार सेवकातला धडगाव मग फोन करा एमआरजीएस मग तुला खोटं होती ना भ्रष्टाचार कोणत्या कोणत्या कमिटीवर तो पैशाले आम्हाला माहिती. आजपर्यंत आम्ही तुला बोललोच ना. मला स्वतःचा कार्यकर्त्याने काय लायकी काढ. अरे आम्ही जमीन पर रस्ता पर काम करणारे लोक गोरगरीब ना सुकमा दुकमा पोलीस स्टेशन मा रात्रंदिन काम करणारा कार्यकर्ता आमो आमले काय लायकी काढ. मोदी साहेबनी लायकी आहे काय काढणारा मोदी साहेब काय बरा वाईट बोलणार ना. मोदी साहेब आखा मैं गरीब का बेटा हूं, फिर तू दस लाख ना ड्रेस कसे काय पोव याय मग तीन ड्रेस बदल तैवानना चार लाख ना मग किलो रुपयाना मशरूम खाय लाल बुबुक होई गयाचा. हा देश खतरे में है, पाकिस्तान खतरे में. अरे अभी सरसला पाकिस्तानला खावा ना वांदा सर तिसनी देशनी पडेली चुतिया बनावा हमला खतरा मग ती जनता शेतकरी शेतमजूर खतला भाव वाढी गयात खाली टाक्या ती देणार ते म्हणून का मग काँग्रेसला गॅस वाढा मग साडेचारशे रुपया लोक येणार तुम बारा तेराशे रुपये बेन बेन तीन तीन पेट्या वाटी देत बेन बेन ह्याच लढाया दिनभर मत उभं चुतिया बनावत पाच पाचशे रुपया लेत एक एक फॉर्म भराना. यो बटा भ्रष्टाचार ना पैसा आदिवासी विभाग ना पैसा सौ हजार करोडनी टांगती तलवार गावी साहेब सौ हजार करोडने न्यायालय मतीना दाबी धावून आयो भाजप सरकार.
हमो कोणा विरोध में बोलतात ना, हमो शेतकरी शेतमजूरनी बाजू मत, व्यापारीनी बाजू मत दिसत. एक लाख ना खतलेत अठरा टक्का जीएसटी भरू पड. कशा कशा पर जीएसटी, खावा पर जीएसटी, पुरुषना शिक्षण पर जीएसटी. अरे आमनी आरक्षणी वाद करा, आमना खावटी कर्जनी वाद करा. या बेनती मोठ्या मोठ्या बिलाट्या ईश्वर भाव दस वर्ष हो गयात, दस वर्ष हो गया गावी साहेबला इना ताई लाखू तो दोंडाच्या म्हणजे घरकुल बांधणार बेनी तिने बिलाट्यासला बांधी देवा जागा पडेली स निस्ता हवा केले म्हणजे काय स नामला दोन रुपया प्रमाणे दे रनलत त्याचबरोबर पस्तीस किलो. ही संविधाननी लढाई, ही तुम्ही आमची लढाई, ही ओबीसीनी लढाई, दलित मुस्लिमनी लढाई, ही आरक्षण बसावानी लढाई. पहिला महत्वाना देश संविधान बसाओ, देश बसाओ. देश में यो देश इंदिराजीना खून ती रंगेला स, यो देश राजीव गांधीना खून ती रंगेला स, इंदिरा मायना बलिदान पर रंगेला स. मोदीना काय गया बिचारो बायको ना पोचना, तिला काय बायको बायको न पोरे रही तर तिला संसार समजी. तू मंगळसूत्रनी बात कर. हा हम ई खरा बोलजे तर तुम्हाला दुःख लाग. हा खरा बोलजे आमो खरी बात स. संसार करता तर तुला गॅस तेल डाय बेटा किराणा माहिती राहता, कपडाला तसला माहिती राहता. बायकोला सोडून नाशी गया तो बायको ना पोस आणि तेच काय पोची चुतिया बनाव. नीरव मोदी अतला हजार करोड भुर, मेहुल चोकसी अतला हजार करोड भुर, निर विजय माल्या अतला हजार करोड भुर. एकच मोदी आता अतला मोदी का ते पैदा हो गया. हा नोटबंदी बेन हजारनी नोट चालू. अरे काय लगाडना भाव, आम्हाला रोजगार दे. या एक आधी कंपनी होती ना ताई दस वर्ष में अतला बटा दलित मुस्लिम आदिवासी बेरोजगार पोरे सर. एकात कंपनी होती दस हजार पोरे नोकरी में काम करतात. यो शेतकरी शेतमजूर याना शेतमजूर सौराष्ट्र में जाय सुट्टी मजी करायला, सैडी तोडायला जाय, पश्चिम महाराष्ट्र में जाय. स्थलांतरणा कसला मोठा प्रश्न सर. या बट्या गोष्टी ध्यान ठेवा. आमो खूप मोठा वक्त असा जास्त भाषण न करताय. एकच तेरा तारीखला दोन नंबरना बटन प जुना ता सोना इंदिरामायना पंजा त्या बटन दाबीनं निराधार करी देवाना. चार तारीखला इसला बँड वाजार देवा ही आपला बटनला विनंती करू. थांबो. जय हिंद, जय महाराष्ट्र.